देवाजवळच्या दिव्याचे महत्त्व देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण नक्कीच वाचा दिवसाला एकूण आठ प्रहर असतात यात दिवसाला चार व रात्रीचे चारचे प्रहर असतात यात दिवा लावायची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यतः त्या दोन असतात सायंकाळ आणि कातरवेळ पण या दोघांमध्ये फरक असते तो कसा दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो जो चार ते सात वाजेपर्यंत असतो त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्यपूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातरवेळ असते जी सध्या सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते सात वाजून तीस मिनटांनी आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली आहे म्हणून आपले पूर्वज म्हणायचे सातशे आत घरात सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा कमी होते यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडू शकतात वातावरणात सूक्ष्मजीव असतात त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते म्हणून दिवे लावावेत तसेच प्रकाशाची ही कमतरता भरून निघते ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण कारण बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करवून घेतात म्हणून तिन्ही सांजेच्या वेळीच मोठ्या प्रमाणावर अपघात हत्या होतात या काळाला कातरवेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते त्यामुळे वायुमंडळातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांवर आक्रमक करण्याची शक्यता अधिक असते वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून करोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सुषमातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढवण्यास सहाय्य होते असे म्हणतात दिवा लावल्यावर कुलदेवता ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात व वा घरातील व्यक्तींना व वा घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे तुळस आणि लक्ष्मी दोघे एकमेकांच्या सखी आहेत त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा दिवा लावल्यावर घरातील सुवासिनींनी दिवा लावला की घराचे मुख्य दार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व ल कुलदेवता ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव अन दिवा यांना नमस्कार करावा हल्ली सगळेच कामात व्यस्त संध्याकाळनंतर सगळे घरी येतात मग दिवा करायची वेळ चुकते अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्कीच करावा कारण जसं आई वडील मुलांची वाट ब पाहतात की मुलं कधी घरी येतील तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही ती घेत असते पण आता दिवस बदलले आहेत संध्याकाळ झाली की वेद लागतात ते बार बाहेर जाण्याचे दिवा लावणं तर दूर राहील बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात लोक याचे परिणाम ते वेगळं सांगायला नकोच आपण पाहतच आहोत श्री स्वामी समर्थ तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा